नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चविष्ट चमचमीत bharwa shimla mirchi. आणि आपण याचा जो मसाला बनवला आहे तो थोडा वेगळा बनवला आहे, त्याच्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तीनशे ग्राम ही shimla mirchi घेतलेली आहे. ही बघू शकता तुम्ही, थोडी छोट्या साईजची आहे आणि याचा कलर सुद्धा थोडासा हलका ग्रीन आहे, म्हणजे खूप जास्त डार्क ग्रीन नाही आहे. तर ही जी shimla mirchi असते ना, याचं जे साल असतं ते पातळ असतं, त्याच्यामुळे ते लवकर शिजतात. तर आता आपण याला कट करून घेऊयात. तर या पद्धतीने वरच्या साईडने कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला यातल्या ज्या बिया आहेत त्या काढता येतील. तर बघू शकता या पद्धतीने लगेचच या बिया निघणार. तर या पद्धतीने सगळ्या मिरचीच्या आपण ज्या बिया आहेत त्या काढून घेणार आहेत. तर इथे बघू शकता या पद्धतीने सगळ्या मिरचींच्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याच्यासाठी मसाला बनवून घेणार आहे. तर आता आपण ही मिरची जी आहे ते साईडला ठेवून घेऊया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, म्हणजे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. सोबतच अर्धा वाटी किसलेला खोबरं घेतलेलं आहे. इथे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. तर मी इथे लसण थोडं जास्त वापरलं आहे, याची चव खूप छान लागते. यासोबतच दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. सोबतच मी इथे जिरं टाकून घेतलंय, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता याला पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता पाणी न टाकता या पद्धतीने थोडंसं जाडसरच वाटून घेतलंय, खूप जास्त बारीक नाही करायचंय. आता एका बाउलमध्ये हे सगळा मसाला काढून घेतलाय. आता याच्यामध्ये आपण अजून काही मसाले टाकणार आहे. तर एक चमचा भरून मी इथे तीळ टाकलेली आहे. तीळ ऑप्शनल आहे, पण टाकली ना तर याची टेस्ट खूप छान लागते. अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा भरून मी इथे धने पावडर घेतलंय. सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचंय. आणि तुम्हाला थोडंसं चटपटीत पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात अर्धा निंबाचा रस सुद्धा टाकू शकता. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. तर आता हातानेच असं छान मिक्स करून घ्यायचंय. तर इथे बघू शकता मसाला आपला चांगला असा मिक्स करून झालेला आहे. आता आपल्याला हा मसाला जो आहे तो मिरचीमध्ये भरायचा आहे. तर आता आपण मिरची घेऊया आणि याच्यामध्ये मसाला हा भरून घ्यायचा आहे. तो थोडासा दाबून भरायचा आहे, म्हणजे आपण जेव्हा याला फ्राय करू तेव्हा ते निघणार नाही. तर या पद्धतीने थोडंसं दाबून दाबून इथे मी भरून घेणार आहे. रेसिपी कुठल्याही क्षणी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर याच पद्धतीने सगळ्या मिरच्यामध्ये मी हे भरून घेतलेलं आहे आणि जो मसाला आहे तो आपला अगदी परफेक्ट झालेला आहे, अजिबात कमी नाही आहे किंवा जास्तही नाही झालाय. तर याच पद्धतीने सगळ्या मिरच्या मी भरून घेतलेल्या आहे.
तर इथे बघू शकता. तर आता आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. थोडंसं हिंग टाकून घेऊयात. आता ज्या मिरच्या तयार करून ठेवल्या होत्या त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. सर्व मिरच्या याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता आपण याला फ्राय करून घेणार आहे. तर याला सतत असं फिरवत राहायचं आहे, पण आता एक साईडला आपण चांगलं होऊ देऊयात आणि याला स्पॉट येईपर्यंत आपल्याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे मिरच्या आपल्या चांगल्या अशा शिजल्या पाहिजे, सॉफ्ट झाल्या पाहिजे. तर या पद्धतीने पलटवून पलटवून मी याला फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने पलटवून घेतलं की आता आपण याला थोडा वेळ झाकून शिजवून घेऊयात. म्हणजे मिरची जी आहे ते थोडी सॉफ्ट होईल आणि मध्ये मध्ये मी याला फिरवून घेतलं होतं. तर इथे बघू शकता सात मिनिटं मी याला छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आहे, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये, त्याच्यामुळे मसाला किंवा मिरची जळू शकते. तर या पद्धतीने कमी गॅसचा फ्लेम ठेवून याला मस्त असं सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. तर दोन मिनिटं अजून होऊ देऊयात. तर दोन मिनिटं झालेली आहेत, बघून घ्यायचंय. तर आता आपली मिरची जी आहे ते मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. तर इथे बघू शकता मस्त असे स्पॉट आलेले आहे मिरचीवर. तर आपली जी मिरची आहे ती तयार झालेली आहे. याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि परत त्याला मिक्स करून घ्यायची आहे. आणि खायला एकदम मस्तच लागते. तुम्ही भाकरी बरोबर चपाती बरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. पण याच्यामध्ये पाणी नका वापरू, बिना पाण्यानेच करा. म्हणजे तेलामध्ये झाले ना तर याची चव खूप छान लागते. तर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सोबतच तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघतायत ते सुद्धा माझ्याशी शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.